जय भवानी, जय भवानी, भारत माता की
जय शिवाजी, जय शिवाजी, जय.
नमस्कार, मी अमोल राजपूत. बातमी कट्ट्यामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज शिवजयंती आणि शिवजयंती निमित्त आपण आहोत अभिषेक वडापाव या ठिकाणी आणि करोन नाक्याच्या अभिषेक वडापाव सेंटरच्या ठिकाणी आपण आलो आहोत. त्याचं कारण देखील विशेष आहे. दर शिवजयंती निमित्त या ठिकाणी वडापाव हा मोफत वाटप करण्यात येतो. काय आहे या मागचं कारण, हे आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय नाव आहे तुमचं आणि काय सांगाल, दरवर्षी तुम्ही शिवजयंती निमित्त मोफत पाववडा वाटप करतात?
नमस्कार, माझं नाव राकेश पांडुरंग साळुंके. मी इथं 13 वर्षापासून आहे. तर आपल्या शिवबांचा वाढदिवस येतो, त्या निमित्ताने आपल्या मावळ्यांना आपण दरवर्षी 1200 ते 1500 वडापाव हे आपल्या मावळ्यांना मोफत वाटप करतो. असा एक आपल्या राजांचा वाढदिवस म्हणून हे उपक्रम राबवतो आणि आपल्या शिरपूरवासियांना मोफत वडापाव.
आपलं कुटुंब परिवारासह तुम्ही इथे येता, तुमच्या धर्मपत्नी देखील या ठिकाणी आहेत. काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
पायल राकेश साळुंके.
तुम्ही देखील यांच्यासोबत या ठिकाणी दर शिवजयंतीला इथं राहता किंवा रोज इथं काम करत असता, कसं वाटतंय?
काम करताना छान वाटतं.
नक्कीच एक वेगळं उदाहरण आपण जर द्यायचं म्हटलं तर शिवजयंतीत अनेक वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले येतात. मात्र हात मजूर करणारे किंवा ठेला गाडी चालवणारे जे वडापाव सेंटर मालक आहेत, ते आज स्वतः मोफत वडापाव वाटप या ठिकाणी करताय आणि अनोखी शिवजयंती साजरी करताय.
मी राज सिसोदिया. मी अभिषेक पावड्याच्या नेहमीचा ग्राहक असून दरवर्षी शिवजयंतीला अभिषेक दादांकडनं पावडा, वडापाव जे पण असेल, दाबेली सर्वस्व फ्री दिलं जातं. ही शिरपूर शहरासाठी व शिरपूर वासियांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की दरवर्षाप्रमाणे शिवजयंतीला फ्रीमध्ये सर्व्हिस सेवा दिली जाते.